नमस्कार भाऊ आणि बहिणीसो, आपली खानदेशनी शाया या youtube चॅनलमा 10वी आणि 12वीनी मार्कशीट कशी डाउनलोड करानं ती मी ते आजना व्हिडिओमा तुम्हाला सांगणार शे. जर तुम्ही 10वी आणि 12वीनी मार्कशीट खराब किंवा हराई जायला असेल तर तुम्ही आता PDF स्वरूपमा मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. त्यांनासाठी हा पुरा व्हिडिओ देखा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग सुरू करूत. आपला मोबाईलमा गुगल ब्राउझर चालू करी लेवानं आणि तटे ई मार्कशीट असं टाईप करी लेवानं. त्याने ऑफिशियल लिंक मी डिस्क्रिप्शनमा सुद्धा दिले, तुम्ही डायरेक्ट या पेजवर येऊ शकतास. त्यानंतर आटे ई मार्कशीट या ऑप्शनवर क्लिक करानं. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ आहे तुमले नवीन पेज येईन. त्यानंतर तुम्ही जर पहिलाचदा या वेबसाईटवर येईल असाल तर तुम्हाला ID account बनवणं पडेल. क्रिएट नाव अकाउंट या ऑप्शनवर क्लिक करा ना. आडे तुमनं नाव, आटे कॅटेगरी इंडिव्हिज्युअल, त्यानंतर आटे SSC HSC दोन्ही, तर आटे दोन्हीवर क्लिक करा ना. त्यानंतर आटे ईमेल ID चालूवाला टाका ना, आटे पासवर्ड टाका ना. पासवर्ड मी बाजूलेच दाखवलेले कसा बनाडाना डेमो. त्यानंतर हाऊ कॅपचा टाका ना, त्यानंतर रजिस्टर करी लेवाना. मी ऑलरेडी अकाउंट बनायले तर मी डायरेक्ट लॉग इन वस. तुम्ही देखू शकतास अशा प्रकारे तुम्ही लॉग इन वी जाशात. त्यानंतर जर तुमले 10वीनी किंवा 12वीनी मार्कशीट काढाना असेल तर आई बाजूला दोन ऑप्शन दिसतील. मी तुमले 10वीनी मार्कशीट कशी काढाना ती दाखवत राहनो. त्यानंतर व्हेरीफाय SSC marksheet या ऑप्शनवर क्लिक करा ना. त्यानंतर आटे ज्या वर्ष तुम्ही 10वी देल होती त्या वर्ष आटे टाकी लेवाना. त्यानंतर आटे मार्चमा देल होती, ऑक्टोंबर ज्या महिन्याला देल असेल तो महिना आटे टाकी लेवाना. त्यानंतर खाली तुम्हाला जो 10वीले सीट नंबर होता तो सीट नंबरसुद्धा आटे टाकी लेवाना. खाली टोटल कितला मार्क पडेल होता त्यासुद्धा टाकी लेवाना. त्यानंतर कॅपचा तो पण व्यवस्थित टाकी लेवाना. त्यानंतर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा ना.
तुम्ही देखू शकता, अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण माहिती आटे दिशीन. तुम्हाला नाव, सीट नंबर, कुठला कुठला विषय होतात. जर तुमले मार्कशीट डाउनलोड कराना असेल तर बाजूले डाउनलोड SSC marksheet आणि जर तुमले बोर्ड सर्टिफिकेट डाउनलोड कराना असेल तर तुम्ही देखू शकतास डाउनलोड SSC passing certificate म्हणजेच बोर्ड सर्टिफिकेट. तर आपले 10वीनं मार्कशीट डाउनलोड करायला त्यांना ऑप्शनवर क्लिक करा ना. तुम्ही देखू शकतास, अशा प्रकारे तुम्ही 10वीना मार्कशीट आटे डाउनलोड होई जायले. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण भरपूर जणांना मार्कशीट खराब होई जायला राहतस, त्यासले असना फायदा घेता यावले पाहिजे. हा व्हिडिओ आवडना असेल तर व्हिडिओले लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असाच नवीन व्हिडिओ मी तुम्हाला समोर लिहिसू. धन्यवाद. जय खानदेश.